दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी कलेक्टर कचेरी नांदेड येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खोब्रागडे पक्षाच्या वतीने आज मौजे वडूर येथील आमच्या मातंग भगिनी सौभाग्य केवळाबाई गंगारामजी गायकवाड दावलेकर सॉरी दावलेकर यांनी व त्यांचे कुटुंब गेल्या चाळीस वर्षापासून सरकार जागेत काबीज करून व वास्तव्य करतात. त्याच ठिकाणी त्यांच्यावर गावातील सरपंच भगिनीचा पती मोहन मारुती जाधव आणि त्यांचा वडील मारुती गोविंद जाधव आणि इतर साथीदारांनी दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ साडेनऊ ते दहाच्या दरम्यान हमला केला आणि या हमल्यामध्ये आमच्या भगिनी केवळाबाई गंगाराम दावलेकर या गंभीर स्वरूपात जखमी झालेल्या आहेत. आणि अशा अवस्थेमध्ये संबंधित पोलीस ठाणे बिलोली यांच्याकडे तक्रार देण्यास गेले असता पोलिसांनी साधी एन सी दाखल केलेली आहे. कारण हा मोहन मारुती जाधव हा एका सरपंचबाईचा पती असल्यामुळे राजकीय दबावापोटी आणि या बांधवांना भगिनींना तिथून हाकलून देण्याचा प्रयत्न या महाभागाने केलेला आहे, याचा आम्ही तीव्र धिक्कार आधी करतो. आणि तात्काळ शासनाने, पोलीस प्रशासनाने अशा हरामखोरावर हमला करणाऱ्या लोकांवर आधी तात्काळ कडक कारवाई करावी, त्यांना अटक करावं आणि गेल्या चाळीस वर्षापासून तिथे वास्तव्य असणाऱ्या आमच्या भगिनी केवळाबाई दावलेकर आणि त्यांचा परिवार, त्यांच्याकडे गाव नमुना नंबर आठ आहे, त्यांच्याकडे कराचे पावती आहे भरलेले, अतिशय कायदेशीर बाबी आहेत, परंतु आतापर्यंत त्यांचं त्यांचं नाव घर झालं नाही, जागा झाली नाही. म्हणून आमची मागणी आहे पक्षाची आणि त्यांचं तात्काळ शासनाने पट्टा द्यावा आणि त्यांना त्या गावात त्या ठिकाणी कायम करावं आणि ह्या हल्लेखोरावर ता तातडीने ॲक्शन घ्यावी, पोलिसांनी त्यांना अटक करावी अशी आमची प्रमुख मागणी आहे. आणि ह्या घटनेला नुकसान भरपाई शासनाने पन्नास लाखाची मावेजा या भगिनी आमच्या सौभाग्य केवळाबाई गंगारामजी दावलेकर यांच्या परिवाराला शासनाने मदत द्यावी अशी आमची मागणी आहे. जय भीम, जय कुल, जय भारत.